हॅलो फ्रेंड्स, यूट्यूबवर एक नवीन पॉलिसी आलेली आहे. असे खूप सारे यूट्यूबवरून यूट्यूब व्हिडिओ डिलीट होणार आहेत. आता इथे का डिलीट होणार आहेत, कोणत्या टाईपचे डिलीट होणार आहेत आणि ही नेमकी पॉलिसी काय सांगत आहे, या पॉलिसीचे रूल काय आहेत, इथे पूर्णतः आपण ही पॉलिसी समजून घेऊया. हे रूल लवकरच इंडियामध्ये लागू होणार आहे. या पॉलिसीने खरंच तुमचे यूट्यूब व्हिडिओ डिलीट होणार असतील, तुम्ही तुमच्या व्हिडिओला कशा प्रकारे वाचू शकता, तुमच्या व्हिडिओला स्ट्राईक येणार आहे का कॉपीराईट स्ट्राईक येणार आहे, कारण खूप सारे यूट्यूबवरून यूट्यूब व्हिडिओ डिलीट होणार आहेत. इथे यूट्यूबने क्लिअर केलेला आहे. ही पॉलिसी सांगण्याच्या अगोदर हॅलो फ्रेंड्स, मी आहे मनीषा, Manisha tech Marathi चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. ऑफिशियल ब्लॉग आहे, इथे तुम्ही साईडला पाहू शकता ऑफिशियल ब्लॉग आहे. इथे यूट्यूबने क्लिअर सांगितलेलं आहे, Strengthening enforcement against egregious clickbait on YouTube. तर ही पॉलिसी आहे क्लिकबॅट वरती, ठीक आहे. तर we are strengthening our efforts to tackle egregious clickbait on YouTube. This means planning to increase our enforcement against video where the title or thumbnail promises where something that the video doesn't deliver. ठीक आहे, तर इथे सांगितलेलं आहे जे तुमचं टायटल थंबनेल आहे, जे तुम्ही टायटल थंबनेल वरती दाखवत आहात ते व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवत नसाल, ठीक आहे. म्हणजे जे टायटल थंबनेलवर जे आहे ते व्हिडिओमध्ये नसेल. थोडक्यात सांगायचं पाहिलं तर तुम्ही व्ह्युअर्सची दिशाभूल करताय, ठीक आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुमचे डिलीट होणार आहे, ठीक आहे. इथे यूट्यूबने क्लिअर सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर सगळ्यात जास्त कोणासोबत होणार आहे हे यूट्यूबने इथे क्लिअर सांगितलेलं आहे. इथे खा-, बघू शकता तुम्ही, what is egregious clickbait, ठीक आहे. Egregious clickbait occur when the video's title or thumbnail includes promises or claims that aren't delivered within the video itself, especially when that content focus on breaking news or current events. ठीक आहे, तर आता इथे यूट्यूबने क्लिअर सांगितलेलं आहे, ठीक आहे. जे तुम्ही टायटल थंबनेलवर दावे करत आहात ते व्हिडिओमध्ये नसेल, ठीक आहे, व्हिडिओमध्ये दाखवत नसाल तर जसं की स्पेशली फोकस असेल ब्रेकिंग न्यूज आणि करंट इव्हेंट्सवर, ठीक आहे. अशा कंडिशनमध्ये व्ह्युअर्सला दिशाभूल केल्यासारखं वाटू शकतं, ठीक आहे. जेव्हा वेळेवर माहितीच्या शोधात यूट्यूबवरती ते येतात. इथे खाली आता एक्झाम्पल पण दिलेलं आहे. A video title saying the president resign, the video doesn't address the president resignation, ठीक आहे. तर प्रेसिडेंटने राजीनामा दिला, पण असे व्हिडिओ प्रेसिडेंट राजीनामाबद्दल संबोधित केलेले नाहीत व्हिडिओमध्ये. ठीक आहे, इथे तुमच्या टायटल थंबनेलवर पण लक्ष केंद्रित केले जाणार आहे. ठीक आहे, तर पुढे the thumbnail that say top political news on video that doesn't include any news coverage. ठीक आहे, आता इथे खाली पण दिलेले आहे, खालचं पण क्लिअर करते. To ensure creator have time to adjust to this enforcement, update will start by removing content that violates this policy without issuing a strike. इथे क्लिअर केलेलं आहे, या पॉलिसीला जे कोणी फॉलो करणार नाही, जसं की टायटल थंबनेल वरती वेगळं दाखवताय, व्हिडिओमध्ये वेगळं दाखवताय, ठीक आहे, अशा प्रकारचे व्हिडिओ रिमूव्ह केले जातील. पण इथे एक युट्यूबने चांगलं पण सांगितलेलं आहे, तुम्हाला अशा कंटेंटमध्ये स्ट्राईक दिलं जाणार नाही. ठीक, या पॉलिसीला सगळ्यात जास्त टार्गेट केलं आहे ज्यांचं न्यूज चॅनल आहे, करंट इव्हेंट्स आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या पॉलिसीला जर जे कोणी उल्लंघन करत असेल, ठीक आहे, तर त्याचे व्हिडिओ डिलीट केले जातील. हे युट्यूबने क्लिअर केलेलं आहे. स्ट्राईक कोणत्याही प्रकारची दिली जाणार नाही. का तर पुढे चालून क्रिएटर चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवतील हे युट्यूबला सांगायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही नवीन पॉलिसी होती. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.